नमस्कार, कुकिंग टाईम मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज मी झटपट व कमीत कमी साहित्यात गवारीची भाजी कशी बनवायची याची रेसिपी शेअर केलेली आहे. ही भाजी तुम्ही टिफिनसाठी किंवा रोजच्या जेवणासाठी देखील बनवू शकता व ही रेसिपी बॅचलर मुलं किंवा मुली सहज बनवू शकतात. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. गवारीची भाजी बनवण्यासाठी इथं मी साडेतीनशे ते चारशे ग्राम गवार घेतलेली आहे. ही गावरान गवार नाहीये. हिला मी निवडून स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता यानंतर गवारीमध्ये आपण बटाटा घालणार आहोत. त्यासाठी मी बटाटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे व दोन ते तीन पाण्याने धुवायचा आहे. दोन मध्यम आकाराचे बटाटे आहेत छोटे. आता यानंतर आपण गवारीची भाजी करण्याअगोदर गवार आपण छान डाग येईपर्यंत भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी कढईमध्ये अर्धा चमचा तेल टाकलेला आहे. आता यामध्ये आपण निसलेली सगळी गवार घालून घेऊया व हिला दोन ते अडीच मिनिटं छान भाजून घेऊया. भाजल्यामुळे गवारीला चव छान येते व ती लवकर शिजली जाते. गवार भाजत असताना गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे व हिला सतत हलवत आपल्याला भाजून घ्यायची आहे. यावरती झाकण वगैरे काहीही ठेवायचं नाहीये. दोन ते अडीच मिनिटं आपली झालेली आहेत व आपली गवार छान भाजून झालेली आहे. पहा अशा पद्धतीने. आता यानंतर याला आपण फोडणी देऊन घेणार आहोत. फोडणीसाठी इथं मी दोन चमचे तेल घातलं आहे कढईमध्ये. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये आपल्याला एक चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडली नाही की दातामध्ये येते ती. यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की यामध्ये आपल्याला अर्धी वाटी कांदा घालायचा आहे. इथं मी मध्यम आकाराचा एक कांदा घेतला होता व तो बारीक चिरलेला आहे. तुम्हाला आवडत नसल्यास तुम्ही कांदा स्किप देखील करू शकता. दोन चिमूट हिंग घातला आहे. हिंग घातल्यानंतर यामध्ये मी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या ठेचलेला लसूण घातला आहे. यानंतर यामध्ये एक छोटा टोमॅटो घातला आहे. टोमॅटो आपल्याला पिकलेलाच घ्यायचा आहे.
यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथं मी एक चमचा मीठ घातलं आहे पोहे खायचा. आता याला चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो छान परतलं की यामध्ये आपल्याला आता आपलं कांदा आणि टोमॅटो चांगलं परतून झालं आहे. आता यामध्ये आपल्याला बटाटा ॲड करायचा आहे. बटाटा तुम्ही हवं तर तेलामध्ये देखील अगोदर तळून घेऊ शकता. बटाटा यामध्ये आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे, म्हणजे गवारीसोबत तो छान शिजला जाईल. याला चांगलं परतून घेऊया. बटाटा चांगला परतला की यामध्ये आपल्याला काळा मसाला घालायचा आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये गरम मसाला देखील ॲड करू शकता किंवा मिरची पावडर देखील ॲड करू शकता. आता यामध्ये मी एक चमचा हळद घातली आहे, छोटा चमचा. यानंतर यामध्ये मी घरगुती काळा मसाला घातलेला आहे, दीड चमचा. याला चांगलं परतून घेऊया. कोथिंबीर ॲड केलेली आहे मी थोडीशी. हे चांगलं परतलं की यानंतर यामध्ये आपल्याला गवार ॲड करायचे आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही यामध्ये हिरवी मिरचीचा देखील वापर करू शकता. हिरवी मिरची वापरून देखील गवार आणि बटाटा खूप छान लागतो. आता आपण भाजून घेतलेली गवार ॲड करणार आहोत. गवार यामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. त्यानंतर हिला आपल्याला छान शिजवून घ्यायचे आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही इथं गावरान गवार देखील वापरू शकता. खूप छान लागते ती पण भाजी. आता इथं मी एक ताट ठेवलं आहे व ताटामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही सेपरेट पाणी देखील गरम करून वापरू शकता. ताटावरचं पाणी गरम झालं की गवारीमध्ये घालून घ्यायचं आहे व याच पाण्यावरती आपल्याला गवारीची भाजी छान वाफवून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही अजून थोडं पाणी ॲड करू शकता. ही भाजी डब्यासाठी बनवायची असेल तर तुम्हाला पाणी कमीच वापरावं लागेल. आता याला आपल्याला दहा ते बारा मिनिटांची वाफ देऊन घ्यायचा आहे. आपले दहा ते बारा मिनिटं झालेली आहेत. आता भाजी मिळून येण्यासाठी यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट घालणार आहे.
तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही यामध्ये तिळाचा कूट देखील वापरू शकता, त्यामुळे देखील भाजी खूप छान लागते. आता हिला छान हलवून घेऊया. दाण्याचा कूट टाकल्यामुळे भाजीला छान दाटसरपणा येतो. तर मी ही खूप सोपी आणि साधी रेसिपी दाखवली आहे, पण चवीला अतिशय अप्रतिम लागते. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह.